नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, युनिव्हर्सल फाउंडेशनच्या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आपण पोलीस भरती दोन हजार पंचवीस मध्ये जी मेगा भरती येणार आहे त्याच्यासाठी आपण free of cost lecture series चालू केलेली आहे. त्या लेक्चरचा आज पाचवा भाग आहे, बरोबर. आपण या लेक्चर्सला दोन याच्यामध्ये कॅटेगराईज केले, दोन विषयांमध्ये. जसं की इतिहास घेतलाय आपण, त्यामध्ये आपण प्राचीन इतिहास, मध्ययुगीन इतिहास आणि पुढे आपण आधुनिक इतिहास बघणार आहे. तर आपण कोणताही वेळेची दिरंगाई न करता आजच्या लेक्चरला सुरुवात करू. तर आजच्या लेक्चरचा जो भाग आहे तो तुम्ही नाव वाचल्यावर तुम्हाला समजण्यास सांगायची गरज नाही, पण तरी पण आपल्याला जो बघायचा आहे आज मध्ययुगीन भारताचा इतिहास, त्याच्यामध्ये आपल्याला मराठा कालखंड बघायचा आहे. तर आपल्याला सर्वांना ठाऊकच असेल मराठा कालखंड, बरोबर. परंतु तरी पण आपण परीक्षेच्या अँगलने किंवा जे पेपरमध्ये विचारलं जातं, जे तुम्हाला इतर सरळ सेवांमध्ये किंवा कोणत्याही एक्झाममध्ये जे प्रश्न विचारले जातात त्याच्याबद्दल आपण बघणार आहे. तर मराठा कालखंड नो डाऊट तुम्हाला सर्व माहिती आहे, तरी पण जे मागे प्रश्न आलेले किंवा प्रश्न येऊ शकतात तर आपण थोडंसं ओव्हरव्ह्यू घेणार आहे. आपल्याला आपल्या छत्रपतींचा सर्व इतिहास माहिती आहे, मला पण ठाऊक आहे, परंतु तरी पण आपण जे एक्झाम मध्ये येणार आहे त्याच्याबद्दल बघू. तर चला सुरुवात करू आपण छत्रपतींच्या जन्मापासून, बरोबर आहे. तर हे आपल्याला ठाऊकच असेल की जे छत्रपतींचे वडील होते शहाजी राजे, बरोबर आहे, हे सरदार होते. ते कुठे कुठे सरदार होते, आदिलशाही, मुघल किंवा निजामशाहीकडे सरदार होते, एवढ्या गोष्टी आपल्याला माहितीच आहेत, बरोबर आहे. त्याच्यानंतर बघा छत्रपतींनी स्वराज्याची स्थापना केली होती, हे पण आपल्याला माहिती आहे. त्याच्यानंतर मराठा कालखंडाचे दोन भाग आपल्याला बघायचे. आजचा जो भाग आहे त्यामध्ये आपण शिवकालीन इतिहास बघणार आहे आणि एक दुसरं तुम्हाला माहिती असेल की पेशवेकालीन इतिहास आहे. असे इतिहासाचे दोन भाग आहेत, बरोबर आहे. तर आपल्याला हे दोघं भाग बघायचे आज. तर मी तुम्हाला थोडी स्टोरी सांगेल की स्वराज्याची स्थापना होण्यामागचे काही कारण होते, ते कारण आपल्याला माहिती राहिले की आपल्याला इतिहास समजायला सोपा जाईल, बरोबर आहे. ज्यावेळेस शहाजहान हा मुघल बादशाह होता, शहाजहान, बरोबर आहे. शहाजहानच्या आधी कोण होता मुघल राजा हे पण आपल्याला माहिती असेल. नंतर कोण होता हे पण माहिती असेल. नंतर औरंगजेब होता, बरोबर आहे. आणि याच्या आधी कोण होता तर जहांगीर होता, बरोबर आहे. हे आपल्याला गोष्ट माहित पडेल. मला हा कार्यकाळ सांगायचा आहे तुम्हाला. ज्यावेळेस शहाजहान हा राजा होता त्यावेळेस बघा काय झालं होतं की जेवढे पण मुघल मराठा सरदार होते जे काम करत होते कुठे, आदिलशाही, निजामशाही इकडे जे काम करत होते, त्यावेळेस झालं काय की ह्या सर्व जेवढे आपले हे होते छोटे छोटे राज्य होते, ज्यावेळेस मी बहामनी राज्य सांगत होतो आणि त्याचे ऑफशूट सांगितले होते पाच, एक कुतुबशाही सांगितली होती, एक इमादशाही सांगितली होती, एक बरीदशाही सांगितली होती, एक आदिलशाही होती आणि एक निजामशाही होती. अशा मी पाच शाही सांगितलं होतं, बरोबर आहे. त्यावेळेस होतं काय की ज्यावेळेस मुघल वाढायला लागले होते, म्हणजे मुघलांचं जे राज्य होतं, जे त्यांचा एरिया होता तो वाढायला लागला, त्यावेळेस ते छोटे छोटे राज्य काय करत होते, कॅप्चर करून घेत होते. आणि या राज्यांमध्ये मराठा सरदार काम करत होते. तेच मला तुम्हाला सांगायचं, जसं की शहारी शहाजी राजे करत होते. मग आता जे लोक, जे सरदार तिथं काम करत होते मुघल या साम्राज्यामध्ये, कोणते आदिलशाही, निजामशाही, अजून दुसरीकडे, तर झालं काय की त्यांना म्हणजे शहाजहान या जो बादशाह होता, मुघल बादशाह, याने ताकीद दिली की तुम्हाला आता मराठा सरदारांना कामावर घेता येणार नाही, जर तुम्ही तसं करणार तर ते मुघल साम्राज्याविरोधात काम म्हणून तुम तुमच्याकडे बघितलं जाईल असं त्यांनी सांगितलं. त्याच्यामुळे काय होतं, खूप सारे मराठा जे सरदार होते हे अनएम्प्लॉइड म्हणजे बेरोजगार झाले, कारण ते नोकरी कुठे करत होते, शाह आदिलशाही, निजामशाही, नंतर ज्या शाही होत्या त्यावेळेस, कारण मराठा साम्राज्य नव्हतं त्यावेळेस, तर ते काम करत होते. म्हणून जेवढे पण नंतर जे मावळे तयार झाले, मावळे कोणते होते, मग जे सरदार होते ते सरदारांना मिळून छत्रपतींनी काय केली होती, स्वराज्याची स्थापना केली होती. तर एवढी छोटीशी घटना आहे ती आपल्याला लक्षात ठेवायची. तर पुढे बघू आपण, आपल्याला जसं ठाऊक असेल की एकोणवीस फेब्रुवारी एकोणावीसशे तीस रोजी छत्रपतींचा जन्म झाला होता. तारीख लक्षात ठेवायची, आपल्याला पेपरमध्ये विचारली जाईल, नो डाऊट आपल्याला सर्वांना माहिती, परंतु तरी पण बघा किल्ला कोणता होता, शिवनेरी, जो आजच्या जुन्नर तालुक्यात. हा जुन्नर तालुका कुठे, तर पुणे जिल्ह्यात आहे, बरोबर. पुणे जिल्ह्यातील सर्वात उत्तरेकडील जर कोणता तालुका असेल तर जुन्नर तालुका आहे. हा तुमच्या कंबाईन दोन हजार वीस ला प्रश्न आलाय की पुणे जो जिल्हा आहे त्याच्या सर्वात उत्तरेकडील तालुका कोणता, तर तो जुन्नर तालुका आहे. ठीक आहे, तर लक्षात ठेवायचे शिवनेरी जो किल्ला होता छत्रपतींचा तो कुठे होता, जिथे छत्रपतींचा जन्म झाला होता तो जुन्नर तालुक्यात होता, जे जुन्नर आज पुण्यात आहे, बरोबर आहे. एवढी गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची. नंतर पुढे बघू, ठीक आहे, आपण हे शेवटी बघू. त्याच्यानंतर आईचे नाव तर आपल्याला माहिती आहे, आई जिजाऊ नाव होतं, बरोबर, जिजाबाई, हे लक्षात ठेवायचे. त्यांचा जन्म कुठे झाला होता, सिंदखेड राजाच्या तिथे त्यांचा जन्म झाला होता. एवढी गोष्ट. आणि वडिलांचे नाव जसं मी सांगितलं की शहाजी राजे होते, जे सरदार होते. ठीक आहे, एवढी एक गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची. त्याच्यानंतर पुढे बघू आपण, बघा महत्वाचे घटनाक्रम आपल्याला लक्षात ठेवायचे की छत्रपतींबद्दल जेवढे पण महत्वाचे घटनाक्रम आहे आपल्याला हे एक्झाम मध्ये विचारले जाणार आहे. कोणती पण सरळ सेवा एक्झाम असो किंवा आपण ज्या एक्झाम रिलेटेड डिस्कशन चालू आहे आपला त्याच्याशी रिलेटेड असेल. सोळाशे तीस ला जन्म झाला शिवनेरी किल्ल्यावर, जसं की आपण लिहिलंय की कुठे, जुन्नर मध्ये. ठीक आहे, नंतर जुन्नर कुठे तर पुणे. हे पण गोष्ट लक्षात राहू दे, प्रश्न येऊ शकतो आपल्याला की जुन्नर हा तालुका खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये, त्यावेळेस आपल्याला लक्षात आलं पाहिजे की तो पुणे जिल्ह्यात आहे, बरोबर आहे. त्याच्यानंतर सोळाशे पंचेचाळीस मध्ये स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली होती रायरेश्वराच्या मंदिरात, जसं की आपण बघू शकतो.
बरोबर आहे. तर हे आपल्याला गोष्ट लक्षात ठेवायची की सोळाशे पंचेचाळीस मध्ये महाराजांनी स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली होती, बरोबर आहे. ही गोष्ट लक्षात ठेवायची. जसं सोळाशे तीस ला जन्म झाला, त्या वयाच्या पंधराव्या वर्षीच काय केलं होतं तर स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली होती. कुठे? तर रायरेश्वराच्या मंदिरात. आपल्याला असं येऊ शकतो, बरोबर आहे, की शपथ कोणत्या मंदिरात घेण्यात आली होती? तर शपथ जी होती, छत्रपतींनी जी शपथ घेतली ती रायरेश्वराच्या मंदिरात होती, ही गोष्ट लक्षात ठेवायची. त्याच्यानंतर पुढचा घटनाक्रम बघू आपण. बघा, महत्वाच्या घटनाक्रमांमध्ये आपण खूप वेळेस बघितलंय की अफजल खानचा जो वध होता प्रतापगडावर, बरोबर आहे, तर तो जो झाला होता, तर ती गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची. कधी झालं होतं? तर सोळाशे एकोणपन्नास मध्ये. लक्षात ठेवायचं आपल्याला की जो अफजल खानचा वध केला होता तो किल्ला कोणता होता ते पण लक्षात ठेवायचं. प्रतापगड हा एक किल्ला होता, बरोबर आहे, आणि अफजल खानाचा वध केला होता, बरोबर आहे. तर अफजल खान कोण होता? तर आदिलशहाचा सरदार होता, बरोबर आहे, हे आपल्याला माहिती पाहिजे. अफजल खान कुठला होता? तर आदिलशहाचा सरदार, आदिलशहा, बरोबर आहे. तर हा अफजल खान आला होता, आपल्याला माहिती आहे, आपण खूप वेळेस ऐकलेलं आहे. तर ती घटना काचा कार्यकाळ कधीच आहे? सोळाशे एकोणसाठचा आहे, ही गोष्ट लक्षात ठेवायची. नंतर बघा पुढची गोष्ट आपण बघू सोळाशे त्रेसष्ट ची, जी आहे की शाहिस्ते खानाची बोटं कापलेली होती. आपल्याला हे माहिती असेल, लाल महल होता, बरोबर आहे, शनिवार वाड्यात. हे बघा इथे लिहिलेलं असेल लाल महल, हा जो आहे हा शनिवार वाड्यात आहे, लक्षात घ्यायचे आपल्याला. आपण आज पण पुण्यात गेलो तर आपल्याला हे दिसतं शनिवार वाड्यात आहे, बरोबर आहे. हे बघा बघू शकतो आपण, शाहिस्ते खान पळत होता आणि बोटं त्याची काटली गेली होती. नंतर असं म्हटलं होतं की जीवावर आला पण बोटावर निभावला, अशी म्हण आपल्याला पेपरमध्ये येऊ शकतं की अशी कोणाशी रिलेटेड आहे. तर लक्षात राहू द्यायची की ती शाहिस्ते खान, हा शाहिस्ते खान कोण होता? तर हा मुमताज जी होती शाहिस्ते खानची वाईफ किंवा बायको, तिचा भाऊ होता, म्हणजेच औरंगजेबचा तो मामा होता. ही पण गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची. मुमताजसाठी जो ताजमहल बांधला होता शाहिस्ते खानने, बरोबर आहे, त्या मुमताजचा हा भाऊ होता, लक्षात ठेवायचा हा, म्हणून त्याला आपण म्हटलं की औरंगजेबचा मामा. जो शाहिस्ते खान आहे, परत एक वेळेस सांगेल मी, शाहिस्ते खान हा मुमताजचा भाऊ होता, लक्षात ठेवायचे आपल्याला, म्हणजेच तो औरंगजेबचा मामा होता, बरोबर आहे. नंतर ज्यावेळेस तो इथून दिल्लीत जातो त्यावेळेस औरंगजेबाला राग येतो आणि त्याला बंगालचा गव्हर्नर म्हणून तो पाठवून देत असतो, हे लक्षात ठेवायचंय आपल्याला. ज्यावेळेस तो दख्खनकडे स्वारी करायला येतो शिवाजी छत्रपतींकडे, त्यावेळेस लक्षात ठेवायचे. बघा तीन चार घटना मी परत सांगेल. सोळाशे तीस मध्ये त्याचा जन्म होता, त्याच्यानंतर छत्रपतींनी जी स्वराज्याची शपथ घेतली ती सोळाशे पंचेचाळीस मध्ये होती, वयाच्या पंधराव्या वर्षी, बरोबर आहे. त्याच्यानंतर पुढची घटना आपल्याला लक्षात ठेवायची सोळाशे एकोणसाठ ची, ज्यामध्ये अफजल खानाचा वध केलेला आहे प्रतापगडावर, ही एक गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची. त्याच्यानंतर पुढे शाहिस्ते खानाचे वर जो हल्ला केला होता किंवा बोटे तोडली होती, तर ती कधी सोळाशे त्रेसष्ट मध्ये. लक्षात राहू द्यायचं की ते कुठे झालं होतं, तर लाल महाल. हा बघा, हा आपण बघू शकतो, हा लाल महाल आहे, हे छत्रपती आणि हे शाहिस्ते खानाचे बोट कापलेली, एवढ्या सगळ्या गोष्टी आपल्याला लक्षात ठेवायच्या. नंतर पुढे बघू आपण बरोबर आहे. सोळाशे चौसष्ट मध्ये सुरतीची लूट केली होती. सुरत लुटलेली आपण खूप वेळेस ऐकलं की सुरतीची लूट जी होती ती सोळाशे चौसष्ट मध्ये झालेली, बरोबर आहे. आपण घटनाक्रम लक्षात ठेवायचे, ही पाचवी घटना आपण लक्षात ठेवतोय. त्याच्यानंतर सोळाशे पासष्ट मध्ये पुरंदरचा तह झाला होता. त्यावेळेस तेवीस किल्ले मुघलांना छत्रपतींनी दिले होते, आपल्याला माहितच असेल. तर ती एक गोष्ट झाली होती, ती कधी झाली होती? सोळाशे पासष्ट मध्ये. एक गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची. त्याच्यानंतर पुढे बघूया बघा, ठीक आहे. ही सुरतेची लूट लूट करून खूप सारं सोनं, नंतर खूप साऱ्या गोष्टी आणल्या होत्या, हे पण आपल्याला गोष्ट लक्षात ठेवायची. नंतर पुढे बघू आपण. बघा सोळाशे छप्पन सहासष्ट मध्ये जो औरंगजेब असतो तो बोलवतो आणि आग्रा येथे कैद करून घेतो, बरोबर आहे, हे आपल्याला माहिती असेल. ठीक आहे. तर त्यावेळेस काय करतात छत्रपती की नजर कैद होऊन सुटका करता, या मिठाचे पेटारे असतात, बरोबर आहे, त्यांच्यामध्ये बसून आणि छत्रपती औरंग, आपण खूप वेळेस वाचलं असेल, ज्यावेळेस आपण चौथीचा अभ्यास इतिहास अभ्यासायचो तर त्यावेळेस आपण असं वाचलंय की बादशाच्या हाती शिवरायांनी तुरी दिली असं आपण वाचायचो. तर ते जे होतं तर ते होतं की नजर कैदेतून छत्रपतींनी सुटका करून घेतली होती आपली, बरोबर आहे. तर आपण खूप वेळेस पाहिलेले आहे. तर ते जे झालं होतं ते कधी झालेलं होतं? सोळाशे सहासष्टच्या आसपास झालेलं होतं. ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची. त्याच्यानंतर बघा सोळाशे सत्तर मध्ये परत सुरतेची लूट केलेली आहे, तर ती गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची, बरोबर आहे. सुरत म्हणजे दुसऱ्यांदा लूट केलेली होती, आपल्याला ही गोष्ट लक्षात ठेवायची, बरोबर आहे. त्याच्यानंतर पुढे बघू आपण. बघा सोळाशे चौऱ्याहत्तर ही घटना ही खूप आपल्याला इम्पॉर्टंट आहे. ज्यावेळेस छत्रपतींनी आपल्या स्वराज्यामध्ये राज्याभिषेक केला होता ती घटना कधीची तर सोळाशे चौऱ्याहत्तर ची. त्यावेळेस बघा काय झालं होतं, छत्रपती ही पदवी घेतली होती, ही पण गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची. यावेळेस एक वाराणसीवरून गागा भट्ट नावाचा ब्राह्मण बोलवला होता, बरोबर आहे. आणि या गागा भट्टांनीच हा सर्व राज्याभिषेक घडवून आणला होता. हे बघा हे जे चित्र आहे आपण खूप वेळेस बघितलेलं असेल तर राज्याभिषेक झालेला आपल्याला दिसतो. त्याच्यानंतर बघा सोळाशे शहात्तर मध्ये शिवरायांची कर्नाटक मोहीम झाली होती की कर्नाटकाकडे जो प्रदेश होता त्या प्रदेशावर जे जे मोहीम काढली होती तिला आपण कर्नाटक मोहीम म्हणतो. तर ती बघा कधी झाली होती तर सोळाशे शहात्तर मध्ये झाली होती, बरोबर आहे. सोळाशे तीस मध्ये जन्म झाला होता, सोळाशे पंचेचाळीस मध्ये जे स्वराज्याची शपथ घेतलेली होती, बरोबर. हे एवढ्या सगळ्या गोष्टी आपण लक्षात ठेवायच्या. नंतर अफजल खानाचा एक वध झाला होता सोळाशे एकोणसाठ ला, ती एक गोष्ट आपण लक्षात ठेवली. त्याच्यानंतर लाल महल किंवा शनिवार वाड्यामध्ये जो लाल महल होता तिथे शाहिस्ते खानाची बोटे कापली गेली होती, ती एक गोष्ट आपण लक्षात ठेवली. नंतर सुरतेची लूट होती. नंतर बादशाच्या हातात तुरी दिल्या, ते मी सांगितलं तुम्हाला की ज्यावेळेस औरंगजेब न कैद करून घेतो आग्र्याच्या ज्या भेटीमध्ये त्यावेळेस शिवराय काय करतात की मिठाचे जे पेटारे होते बघा मी जे सांगत होतो तुम्हाला की मिठाच्या पेटाऱ्यांमध्ये बसून शिवराय आणि शंभूराजे हे बघा येतात, ही गोष्ट आपल्या लक्षात ठेवायची, बरोबर आहे. तर ती कधी झाली होती ते सोळाशे सहासष्ट मध्ये झाली होती, बरोबर आहे. त्याच्यानंतर सोळाशे चौऱ्याहत्तर मध्ये खूप महत्वाची घटना घटना होती, ती आपल्याला लक्षात ठेवायची. सोळाशे चौऱ्याहत्तर मध्ये राज्याभिषेक झालेला आहे, बरोबर आहे. ती गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची. कुठे झाला होता, कोणत्या किल्ल्यावर, तर ते लक्षात राहू द्या, रायगड या किल्ल्यावर झाला होता.
राज्याभिषेक. ठीक आहे, त्या राज्याभिषेक मध्ये काय झालं होतं की छत्रपती ही पदवी घेतली होती, बरोबर. त्याच्यानंतर कर्नाटक मोहीम आपण पुढे बघितली. त्याच्यानंतर बघू आता बघा सोळाशे सत्याहत्तर मध्ये परत एक होतं की जो व्यंकोजी असतो त्याच्यासोबत लढाई होती आणि त तो होतो हा शिवरायांचा सावत्र भाऊ असतो, आपण खूप वेळेस वाचलेले. तर ती एक गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची सोळाशे सत्याहत्तर. बघा आधी परत आपल्याला फक्त घटनाक्रम लक्षात ठेवायचा आहे. ऑलरेडी आपल्याला हे सर्व माहिती आहे, छत्रपतींचा इतिहास आपल्याला खूप वेळेस आपण वाचलेला आहे, तसंच लक्षात आहे, परंतु आपण हे तारखांमध्ये थोडंसं गोंधळून जातो. तर माझा प्रयत्न हा आहे की तुम्ही तारखांमध्ये गोंधळलं नाही पाहिजे आणि आपल्या उत्तरापर्यंत आपण बरोबर जायचं, बरोबर. सोळाशे सत्याहत्तर ची एक घटना लक्षात ठेवायची. त्याच्यानंतर पुढे बघू की आपण जेवढं पण बघितलंय आता त्याच्यात आपण थोडंसं हायलाइट्स बघून घेऊ की काय काय बघितलं. सोळा तीस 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 मध्ये जन्म झाला होता शिवनेरी या किल्ल्यावर. शिवनेरी जो किल्ला होता तो कुठे होता? जुन्नर या तालुक्यात. जुन्नर कुठे आहे तर पुणे इथे, बरोबर आहे. त्याच्यानंतर सोळाशे पंचेचाळीस मध्ये स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली होती. ओके, रायरेश्वराच्या मंदिरात हे पण आपण गोष्ट बघितलेली होती वयाच्या पंधराव्या वर्षी, याच्यातून असं समजतंय आपल्याला, बरोबर आहे. त्याच्यानंतर बघा सोळाशे एकोणसाठ मध्ये काय झालं होतं, अफजल खानचा वध झाला होता फक्त प्रतापगड येथे. तर अफजल खान कोण होता? आदिलशहाचा सरदार होता आदिलशाह, बरोबर आहे. आदिलशाह कुठे होता तर बिजापूरला होता. ही पण गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची, जे की आपण आधी बघितलेले आहे, बरोबर आहे. ज्यावेळेस आपण बहामनी राज्य बघत होतो किंवा जे पाच घराणे बघत होतो आपण, त्यामध्ये इमादशाही होती, बरीदशाही होती, निजामशाही होती आणि आदिलशाही होती, बरोबर. एवढ्या जेवढ्या शाही बघत होतो आपण त्या शाहीमध्ये आपण हे बघितलं होतं. त्याच्यानंतर बघा सोळाशे त्रेसष्ट मध्ये जसं आपण पाहिलं की शाहिस्ते खानाचं बोटे कापली होती लाल महल मध्ये, ठीक आहे. तो पळायचा प्रयत्न करत होता आणि ज्या विंडो मधून तो पळत होता त्या विंडो मध्ये त्याचे बोट सापडतात आणि महाराजांची तलवार लागून त्याचे बोट छाटले जातात. त्याच्यानंतर औरंगजेबाला त्याचा खूप राग येतो, परंतु तो त्याचा मामा असतो म्हणजे मुमताजचा भाऊ असतो, त्याच्यामुळे त्याला काय करतो, औरंगजेबाला राग येतो तर तो त्याला बंगालचा गव्हर्नर म्हणून तिकडे पाठवून देतो. ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची. त्याच्यानंतर सोळाशे चौसष्ट ची आपण लक्षात ठेवलं की सुरतीची लूट होते, बरोबर आहे. सुरतीची लूट दोन वेळेस झालेली, पहिल्या वेळेस आपल्याला लक्षात ठेवायची सोळाशे चौसष्ट ही तारीख आपल्याला लक्षात ठेवायची. त्याच्यानंतर सोळाशे पासष्ट मध्ये पुरंदरचा तह झालेला आहे, ही एक गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची. त्यामध्ये बघा तेवीस किल्ले मुघलांना दिले होते, बरोबर आहे. ही गोष्ट लक्षात ठेवायची आपल्याला. नंतर पुढे बघू आपण पुढचा घटनाक्रम, बरोबर आहे. तर बघा आग्रा येथे नजरकैद आणि सुटका करून घेतलेली असते मिठाचे पेटारे, बरोबर आहे. त्या पेटाऱ्यांमध्ये बसून आणि सुटका केलेली असते, ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची. नंतर सोळाशे सत्तर मध्ये दुसऱ्यांदा सुरतीची लूट केलेली आहे. त्याच्यानंतर सोळाशे चौऱ्याहत्तर मध्ये काय केलंय, छत्रपतींचा राज्याभिषेक झाला होता. कोणी केला होता मी तुम्हाला सांगितलं की वाराणसीवरून एक ब्राह्मण बोलवला होता गागा भट्ट नावाचा, त्याने केला होता आणि जो राज्याभिषेक झाला होता यामध्ये छत्रपती ही पदवी बहाल करण्यात आली होती, ठीक आहे. तर इथे एक गोष्ट लक्षात ठेवायची. नंतर पुढची मोहीम आपल्याला लक्षात ठेवायची ती कर्नाटकची मोहीम आहे, बरोबर आहे. नंतर सोळाशे सत्याहत्तर मध्ये भाऊ व्यंकोजी जो सावत्र भाऊ होता याच्यासोबत लढाई होती आणि तो होतो आणि शेवटी ज्या छत्रपतींचा सोळाशे ऐंशी मध्ये मृत्यू झालेला आपल्याला दिसतो, तो झालेला आहे रायगड या किल्ल्यावर. तर ही गोष्ट लक्षात ठेवायची. एक शिवनेरी किल्ला बघितला होता, ठीक आहे, ज्यामध्ये आपण काय बघितलं की जन्म झाला होता आणि रायगड रायगड पर्यंतचा प्रवास आपण सर्व बघितलेला आहे. तर या एवढ्या महत्वाच्या घटना आहेत. आपल्याला माहिती आहे की छत्रपतींचा इतिहास जो आहे तो काही दहा पंधरा मिनिटाच्या लेक्चरमध्ये कव्हर होण्यासारखा नाहीये, परंतु परीक्षेच्या ज्या अँगलने जेवढे प्रश्न घेता येतील किंवा जेवढा घटनाक्रम आपल्याला लक्षात ठेवता येईल तेवढा घटनाक्रम मी घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर चला आज आपण या टॉपिकवरचे आपण आज प्रश्न बघू आणि कसे प्रश्न येऊ शकतात आपण बघू. आजचा पहिला प्रश्न आहे, ठीक आहे, ही स्लाइड बघा, ही आपल्याला माहिती असेल, आपण पाहिलेलं आहे. तर आजचा पहिला प्रश्न आपण बघू, छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक कधी झाला होता? बरोबर आहे. तर ऑप्शन ए आहे सोळाशे बहात्तर साली, त्याच्यानंतर बी ऑप्शन आहे सोळाशे चौऱ्याहत्तर साली, त्याच्यानंतर सी ऑप्शन आहे सोळाशे शहात्तर साली आणि डी ऑप्शन आहे सोळाशे सत्तर साली. चला कमेंट मध्ये आन्सर द्यायचं आहे. आपण ज्या स्लाइड मध्ये बघितलेले त्याच्यावरच रिलेटेड प्रश्न आहे, तर मला आन्सर करायचे तीस सेकंद मध्ये, मी वेळ देतो, तीस सेकंदाचा वेळ आहे. तर प्रश्न मी परत एक वेळेस रीड करतो. छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक कधी झाला? ऑप्शन ए सोळाशे बहात्तर, ऑप्शन बी सोळाशे चौऱ्याहत्तर, ऑप्शन सी सी सोळाशे शहात्तर आणि ऑप्शन डी आहे सोळाशे सत्तर. जे मुलं रेकॉर्डेड बघताय त्यांनी पण आन्सर करायचंय, म्हणजे तुमच्या लक्षात राहील कधी झाला होता. तर बघा आपल्याला खूप आपण बघितलं की सोळाशे चौऱ्याहत्तर साली झालेला होता, बरोबर. कुठे घेतला होता? चला अनालिसिस पण लगेच करून घेऊ. रायगड येथे झाला होता, बरोबर, रायगड या किल्ल्यावर केला होता. नंतर कोणी केला होता तर गागा भट्ट या व्यक्तीने केला होता. आपण एवढ्या गोष्टी आपल्याला लक्षात ठेवायचं. कुठून आला होता? वाराणसी. ठीक आहे, एवढ्या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहे आपल्याला की रायगडावर राज्याभिषेक झाला होता, सोळाशे चौऱ्याहत्तर ही तारीख आहे, बरोबर आहे. या राज्याभिषेक मध्ये काय झालं होतं तर छत्रपती ही पदवी घेण्यात आली होती, ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची. नंतर चला पुढचा प्रश्न बघू आपण आजचा. हिंदवी स्वराज्य ही संकल्पना कोणी मांडली? ऑप्शन ए छत्रपती शिवाजी महाराज, नंतर बी ऑप्शन ए संत रामदास स्वामी, सी ऑप्शन ए संभाजी महाराज आणि डी ऑप्शन ए ताराबाई. बघा तुम्ही म्हणणार की खूप साधे साधे किंवा सोपे सोपे प्रश्न इथे घेतलेले, परंतु लक्षात ठेवायचे की आपण पेपरमध्ये नेहमी सोपे प्रश्न हे चुकवत असतो. आपण त्याला सिली मिस्टेक म्हणतो की वाचण्यात गोंधळलो, असे तसे आपले शब्द असतात की आपण म्हणतो की सिली मिस्टेक केली आणि चुकलो. तर सिली मिस्टेकचा अर्थ काय होतो की मूर्खपणाची लक्ष मूर्खपणाची चूक. आता एवढा सोपा प्रश्न असतो, परंतु आपल्याला त्यावेळेस ते आन्सर बरोबर वाटत असतं, त्याच्यामुळे आपण चुकून जातो की आपण वाचलेलं असतं, आपल्याला माहित पण असतं आन्सर, परंतु आपण ओ एम आर भरताना ते चुकून जातो. तर हा खूप सोप्या कॅटेगरीचा प्रश्न आहे की हिंदवी स्वराज्याची संकल्पना कोणी मांडली? तर ऑप्शन वरून लगेच लक्षात येत आहे की छत्रपती शिवाजी महाराज हे आन्सर आहे, तर लक्षात ठेवायचे. त्याच्यानंतर पुढे प्रश्न पुढचा प्रश्न बघू आपण की मराठ्यांची राजधानी रायगड किल्ला, जो राजधानी होती रायगड, हा किल्ला कोणी बांधला असा प्रश्न विचारायचा आहे, बरोबर. मराठ्यांची राजधानी रायगड हा किल्ला कोणी बांधला, बरोबर आहे. ऑप्शन ए आहे तुमचं हिरोजी इंद्रजीत करंदीकर, नंतर बी ऑप्शन आहे चंद्रराव मोरे, सी ऑप्शन आहे हिरोजी फरसबंदीकर आणि डी ऑप्शन आहे हिरोजी इटकेकर. बघा तीन हिरोजी आहे, बरोबर आहे. आणि फक्त इकडचे जे नाव आहे ते बदललेले आहे. तर आपल्याला माहिती पाहिजे की नेमका रायगड हा किल्ला कोणी बांधलेला होता. आपल्याला बाकीचे नाव आपण खूप ठिकाणी ऐकले असतील की यांनी हा किल्ला बांधला तो, परंतु आपण रायगड बद्दल विसरून जातो. तर लक्षात राहू द्या, चंद्रराव मोरेंनी हा किल्ला बांधला होता. तर ही गोष्ट लक्षात ठेवायची. आपल्याला प्रश्न विचारला जाईल की रायगड हा किल्ला कोणी बांधला, तर कोणी बांधलेला होता, चंद्रराव मोरे यांनी हा किल्ला बांधला होता. ही गोष्ट आपल्या परीक्षेच्या दृष्टीने आपल्याला लक्षात ठेवायची. नंतर पुढचा प्रश्न बघू आपण. ठीक आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचे गुरु कोण होते, बरोबर आहे. मी फक्त घटनाक्रम घेतलेला आहे, मी असं तुम्हाला कोणत्याही स्लाइड मध्ये सांगितलेलं नाहीये, परंतु माझं नेहमी सांगणं असतं की जे टॉपिक मी स्लाइड मध्ये घेते ते प्रश्नांच्या रूपात घेतले जातात. तर बघा, समर्थ रामदास स्वामी, नंतर तुकाराम महाराज, ज्ञानेश्वर माऊली आणि एकनाथ महाराज. जर आपल्याला काहीच माहित नसेल तर आपल्याला हे माहिती पाहिजे की कोणाकोणाचा कार्यकाळ काय काय होता. जर आपण छत्रपतींचा कार्यकाळ बघितला तर हा सतराव्या शतकात होता, बरोबर आहे. आता तुम्ही म्हणणार सतरावे शतक कसं, बरोबर आहे. लक्षात राहू द्या, सतरावे शतक म्हणजे मुळात ते काय असतं, सोळाशे पासून तर सतराशे पर्यंत, याला काय म्हणतो आपण सतरावे शतक, म्हणजे सोळाशे एक ते सोळाशे नव्याण्णव, बरोबर आहे. हा शंभर वर्षांचा जो कार्यकाळ असतो सोळाशे ते सोळाशे नव्याण्णव पर्यंत, या कार्यकाळाला आपण पुढचं शतक म्हणजे पुढचं दिले जातं. जर सोळाशे पासून आपण रीडिंग करायला किंवा लक्षात ठेवायला सुरुवात करतोय सोळाशे ते सोळाशे नव्याण्णव, तर याला सतराशे सतरावे शतक म्हटलं जातं. जसं की आपण आता कोणत्या शतकात आहे असा जर प्रश्न आला आपल्याला तर आपण एकविसाव्या शतकात सहजपणे बोलत असतो. तर आता मुळात तर एकवीस शतक चालू नाही, बरोबर आहे. मग कसं आपण याला म्हणतो, तर बघा दोन हजार पासून तर दोन हजार नव्याण्णव याला काय म्हणणार आहे आपण एकविसावे शतक, बरोबर आहे. ही गोष्ट आपण लक्षात ठेवायची, एकविसावे शतक असं लक्षात ठेवू शकतो. तर बघा सतराशेच्या काळात फक्त एकच संत होते, त्याच्यामुळे ऑप्शन एक आहे तुमचं आन्सर या प्रश्नाचं की समर्थ रामदास स्वामी हे छत्रपतींचे गुरु होते. एवढी गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची. त्याच्यानंतर पुढे बघू आपण आजचा शेवटचा प्रश्न बघू. छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक कोणत्या किल्ल्यावर झाला? ए ऑप्शन ए तुमचं प्रतापगड आहे, बी ऑप्शन रायगड आहे, सी ऑप्शन सिंहगड आहे आणि डी ऑप्शन जे जंजिरा आहे, बरोबर आहे. आपण हे बघितलं होतं की प्रतापगड मध्ये काय झालं होतं, अफजल खान सोबत जो युद्ध झालं होतं ज्यामध्ये आपण अफजल खानचा वध केलेला होता, ते झालं होतं तुमचं सोळाशे एकोणसाठ मध्ये, बरोबर आहे. आपण स्लाइड मध्ये बघितलं होतं सोळाशे एकोणसाठ, बरोबर आहे. नंतर बघा राज्याभिषेक आपण बघितला होता सोळाशे चौऱ्याहत्तर चा, बरोबर. एवढ्या सगळ्या गोष्ट बघितल्या होत्या. नंतर सिंहगड आपण खूप वेळेस ऐकलं असेल की गड आला पण सिंह गेला, तर हे कोणाबद्दल वापरलं जातं? तानाजी मालुसरेंबद्दल.
हे पण गोष्ट लक्षात ठेवायची बघा, तानाजी मालुसरे, बरोबर आहे. आपण खूप वेळेस हा पिक्चर पण बघितला असेल तर तानाजी मालुसरे सिंहगडासाठी होते, पण त्याचा आधीच नाव काय होतं? कोंढाणा. त्याच्यानंतर ज्यावेळेस ही लढाई होते, ठीक आहे, उदयभान आणि तानाजी मालुसरे मध्ये, त्याच्यानंतर या किल्ल्याचं नाव बदलून काय ठेवलं जातं? सिंहगड. गड आला पण सिंह गेला असं आपण ऐकतो. त्याच्यानंतर जंजिरा हा एक किल्ला आहे. तर आपलं जे उत्तर आहे मित्रांनो की राज्याभिषेक कुठे झाला, तर रायगड इथे झाला होता. कधी झाला होता? सोळाशे चौऱ्याहत्तर मध्ये. त्याच्यानंतर कोणी केला होता हे पण मी तुम्हाला सांगितलं की गागाभट्ट यांनी केला होता. तर एवढा जो कार्यकाळ आहे हा आपल्याला छत्रपतींबद्दल बघायचा होता आज, तर तेवढा बघितलेला आहे. आणि त्याच्यानंतरचे हे पीवायक्यू आहे किंवा काही प्रश्न येऊ शकता, असे सर्व प्रश्न आज घेतलेले, बरोबर आहे. तर हा आपला मध्ययुगीन भारताचा जो आपण इतिहास बघतोय त्याच्यातला आपण आपला आजचा टॉपिक होता मराठा कालखंड, तर आपण हा सर्व बघितलेला आहे. याच्यात आपला पेशवेकालीन जो इतिहास आहे तो बाकी आहे, तसेच छत्रपती संभाजी महाराजांबद्दल थोडेसे काही स्लाइड बाकी आहे, ते आपण उद्याच्या लेक्चरला घेणार आहे. आणि त्याच्यानंतर बघा काही असा ट्रान्झिशनरी भाग राहणार आहे जो मध्ययुगीन भारतात पण येणार आहे आणि तुमच्या कोणत्या आधुनिक भारतात पण येणार आहे, तर तो आपण त्या पद्धतीने घेऊया किंवा पेशव्यांचा अभ्यास आपण ब्रिटिशांचा अभ्यास करताना कव्हर करूया. जो आपण आजचा घेतलाय हा शिवकालीन इतिहास होता, आपल्याला पेशवेकालीन इतिहास हा पुढच्या लेक्चरमध्ये बघायचा आहे. तर आजच्या लेक्चरमध्ये एवढेच. नंतर तुम्हाला लेक्चर आवडत असतील तर लाईक करा, नंतर तुमच्या मित्रांना शेअर करा, जेणेकरून तुमच्या सर्व मित्रांचं जे वर्दी मिळवण्याचं स्वप्न आहे ते पूर्ण होईल. आमच्या मार्फत हा एक तुमच्यासाठी सुवर्ण संधी आम्ही घेऊन आलेलो आहे. सर्व महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांसाठी आम्ही पोलीस भरतीसाठी फ्री ऑफ कॉस्ट जे लेक्चर सिरीज चालू केलेली आहे, यातील जीकेचे लेक्चर चालू आहे. लवकरच तुमचे मराठी आणि गणित बुद्धिमत्ताचे लेक्चर पण आपल्या युनिव्हर्सल फाउंडेशन या युट्यूब चॅनलवर तसेच टेलिग्राम चॅनलवर तुम्हाला याचे लिंक भेटून जातात, तर करायचे. तर धन्यवाद, भेटू पुन्हा उद्या.